अंबाजोगाई नगरपरिषदेच्या नगराध्यक्ष, उपनगराध्यक्ष, नगरसेवकाच्या निवडी झाल्या. आता 27 जानेवारी रोजी विविध विषय समितीच्या निवडी आहेत. मात्र एक प्रकर्षाने जी बाब समोर आली ती म्हणजे अंबाजोगाई नगरपरिषदेची विविध शासकीय कार्यालयाकडे लाखो करोडो रुपयाची थकबाकी आहे. मग ही थकबाकी एका दिवसाची आहे का? तर अजिबात नाही. गेली अनेक वर्षापासून ची ही थकबाकी असावी. यापूर्वी कोण सत्तेवर होते, कोणी या संदर्भात वसुलीचा तगादा केला का नाही, हा भाग वेगळा. कारण जे लोकनियुक्त नगराध्यक्ष, उपनगराध्यक्ष, नगरसेवक होते ते गेले 5 वर्षापूर्वी 5 वर्षात होते. मात्र त्यानंतर प्रशासकीय कार्यकाळ जवळपास 4 वर्षाचा होता. या प्रशासकाच्या काळामध्ये अंबाजोगाई नगर परिषदेच्या जे विविध विभाग आहेत या विभागातील प्रमुख असणाऱ्या कर्मचाऱ्यांनी या शासकीय कार्यालयाकडील वसुली का केली नाही हा सर्वात महत्त्वाचा मुद्दा आहे. विशेष म्हणजे अंबाजोगाई नगरपालिकेच्या वतीने जनतेला ज्या सुविधा पुरवल्या जातात, मग ते पाणीपुरवठा असो, स्ट्रीट लाईट असो किंवा इतर सुविधा, स्वच्छतेचा प्रश्न असो, या सर्व सुविधा पुरवण्यासाठी नगर परिषदेने कंत्राटदार नेमण्याची पद्धत सुरू केली. त्यामुळे जे प्रशासनातील अधिकारी आहेत, कर्मचारी आहेत, त्यांना कुठल्याही जबाबदारीचे भान राहिले नाही का, असाही आता प्रश्न उपस्थित केला जात आहे. त्याचे कारण असे की ज्यापूर्वी ज्या काही लोकनियुक्त असणाऱ्या नगराध्यक्ष, उपनगर, नगरसेवकांनी या वसुली संदर्भातलं तगादा लावला का नाही, लावला असेल तर त्यावेळेस वसुली झाली असेल. मात्र या 4 वर्षाच्या प्रशासकाच्या काळामध्ये प्रशासनातील मुख्याधिकारी असो किंवा विविध वसुलीच्या विभागातील प्रमुख अधिकारी कर्मचारी असो, इतर प्रशासनातील कर्मचारी असो, मग यांनी या 4 वर्षाच्या काळामध्ये जर तुमच्याकडे कुठल्याही या जनतेला देणाऱ्या सुविधाची पदभार नव्हता, कामकाज नव्हते, मग नेमकं या प्रमुख अधिकारी कर्मचाऱ्यांनी नेमके अंबाजोगाईच्या प्रशासनातल्या कर्मचाऱ्यांनी काय काम केले असा प्रश्न निर्माण होतो. त्याचे महत्त्वाचे कारण म्हणजे जर आपण पाहिले तर एकूण सध्या ज्या 5 प्रमुख कार्यालयाची जी थकबाकी समोर आली आहे त्यामध्ये मांजरा प्रकल्प अंबाजोगाई सर्वात महत्त्वाचं म्हणजे हा मांजरा प्रकल्प गेली अनेक वर्षापासून तो कार्यालयही गेलं आणि त्या कार्यालयाच्या या इमारतीवर अनेक लोकांनी ताबा केला. आता ते कार्यालय जाऊन किमान 10 वर्षे झाले असतील. मग आत्तापर्यंत या अंबाजोगाई नगर परिषदेच्या कार्यालयाने या कार्यालयाकडे असणाऱ्या थकबाकीचा तगादा किंवा वसुलीच्या संदर्भात काय कारवाई केली? या कार्यालयाकडे तब्बल 25 लाख रुपये नगर परिषदेची थकबाकी आहे. आता ही कशी थकबाकी वसूल करणार जर त्या कार्यालयाचं एक साधा कर्मचारी इथे नाही? मग ही तुम्ही वसुली कोणाकडून करणार? दुसरा आहे अप्पर पोलीस अधीक्षक कार्यालय मोरेवाडी. आता या कार्यालयाकडे 23 लाख रुपयाची नगर परिषद थकबाकी आहे. नगर परिषदेच्या या वसुली विभागाने अप्पर पोलीस अधीक्षक कार्यालयाकडे किती वेळा पत्रव्यवहार केला या वसुलीसाठी? या संदर्भात कोणी माहिती देणार आहे का? तिसरी बाब म्हणजे कार्यकारी अभियंता बीड यांच्याकडे 21 लाख रुपये थकबाकी आहे. चौथे अंबेजोगाईचे तहसीलदार अंबेजोगाई यांच्याकडे 21 लाख रुपये आहेत. पाचवे गृहनिर्माण क्षेत्र म्हाडाचेकडे 9,92,000. यासोबत मग ST महामंडळ असेल किंवा सर्वात जर जास्त क्षेत्र व्यापणारे अंबेजोगाईचे स्वामी रामानंद तीर्थ रुग्णालय असतील, अधिष्ठाता कार्यालय यांच्याकडेही थकबाकी असू शकते. मग या थकबाकीची किती रक्कम आहे या संदर्भात नगर परिषद प्रशासनाने कुठलाही आकडा जारी केला नाही. ST महामंडळ असेल, इतर शासकीय कार्यालय असतील, कार्यालय तर जाऊ द्या, अंबेजोगाई शहरातील अनेक धनदांडगे मोठमोठे व्यापारी असे आहेत की ज्यांच्याकडे लाखो रुपयाची थकबाकी आहे, मात्र नगर परिषदेचं प्रशासन त्यांच्याकडे वसुलीला का जात नाही? आता सध्या नवीन नगराध्यक्ष उपनगराध्यक्षांची निवड झाल्यानंतर आता ही आकडेवारी समोर आली. मग या 4 वर्षाच्या काळामध्ये नगर परिषदेच्या प्रशासनातील अधिकारी कर्मचाऱ्यांनी या वसुली संदर्भात का तगादा लावला नाही थकबाकीदारांकडे? हा सर्वात महत्त्वाचा प्रश्न आहे. मूळ म्हणजे अंबेजोगाई नगर परिषदेची कोणाकडे किती थकबाकी आहे या संदर्भात आकडेवारी जाहीर होणं अत्यंत महत्त्वाचे आहे. मग या वसुलीसाठी या नगरपरिषद प्रशासनाने या संबंधिताकडे काय पत्रव्यवहार केला, काय प्रयत्न केला याचंही पुढे आलं पाहिजे. आता नगराध्यक्षपदी नंदकिशोर मुंदडा हे नवनिर्वाचित नगराध्यक्ष आहेत, आमदार नमिताताई मुंदडा आहेत. म्हणजे ज्या शासकीय कार्यालयाकडे थकबाकी आहे ते आमदाराच्या मार्फत प्रयत्न करून वसुली करतील, मात्र या नगरपरिषद प्रशासनाची काहीच जबाबदारी नाही का? मग त्यांनी काय प्रयत्न केला, यापुढे काय करणार, नेमकी किती थकबाकी आहे या संदर्भात जी आकडेवारी आहे ती आकडेवारी जाहीर होणे अत्यंत आवश्यक आहे, अशीही मागणी सर्वसामान्य जनतेतून केली जात आहे. आता नगर परिषद प्रशासनातील प्रमुख अधिकारी कर्मचारी ही आकडेवारी जाहीर करतात की नाही हे पाहावे लागेल. दुसरं महत्त्वाचं म्हणजे हे झाली मालमत्ता कर, पाणी पुरवठा व इतर ज्या थकबाक्या आहेत त्या अनेक थकबाक्या आहेत. नगर परिषद प्रशासनातील कुठलाही अधिकारी कर्मचारी वसुलीच्या संदर्भात जी भूमिका घ्यायला पाहिजे ते भूमिका लेचीपेची भूमिका घेतो, त्यामुळे ही थकबाकी वाढल्याचीही चर्चा होत आहे.